डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मुक्काम पोस्ट सोशल मीडिया. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 17 मे 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडिया शाप की वरदान इथपर्यंत चर्चा झडतात. सोशल मीडियाचा चांगला चेहरा आपल्याला माहिती आहे, तसा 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 सोशल मीडियाचा विद्रूप चेहराही आहे. हाच सोशल मीडियाचा विद्रूप चेहरा सांगणारी, दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुक्काम पोस्ट सोशल मीडिया. पाळीव आणि घोळीव कुत्रे भोकतात इथे, पाळीव आणि घोळीव कुत्रे भोकतात इथे, आपल्याच भिंतीवरती रोज गरळ ओकतात इथे, आपल्याच भिंतीवरती रोज गरळ ओकतात इथे, रोज गरळ ओकतात इथे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. पाळीव आणि घोळीव कुत्रे भोकतात इथे. पाळीव पाळलेले, घोळीव गोंडा घोळणारे. पाळीव आणि घोळीव कुत्रे भोकतात इथे, पाळीव आणि घोळीव कुत्रे भोकतात इथे, आपल्याच भिंतीवरती रोज गरळ ओकतात इथे, आपल्याच भिंतीवरती रोज गरळ ओकतात इथे, रोज गरळ ओकतात इथे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. बाईला गड्याचा चेहरा, गड्याला बाईचा चेहरा इथे. डीपी. गडी बायांचे चेहरे लावताना दिसतात आणि बाया गड्यांच्या चेहऱ्याचा डीपी लावताना दिसतात. म्हणून बाईला गड्याचा चेहरा, गड्याला बाईचा चेहरा इथे, बाईला गड्याचा चेहरा, गड्याला बाईचा चेहरा इथे, आडात काही नसले तरी आदळतात आपला पोहरा इथे, आडात काही नसले तरी आदळतात पोहरा इथे, आदळतात पोहरा इथे. काही विचार असावा ना, जर विचार असला तर तो भिंतीवरती वॉलवरती दिसेल, पण तसं दिसत नाही. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. बाईला गड्याचा चेहरा, बाईला गड्याचा चेहरा, गड्याला बाईचा चेहरा इथे. बाईला गड्याचा चेहरा, गड्याला बाईचा चेहरा इथे. आडात काही नसले तरी आदळतात आपला पोहरा इथे. आडात काही नसले तरी आदळतात आपला पोहरा इथे. आदळतात आपला पोहरा इथे. आणि सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. वात्रटिकेचं नाव मुक्काम पोस्ट सोशल मीडिया. झेलकरी आणि ट्रोलकरी. झेलकरी आणि ट्रोलकरी जरी राबतात रात्रंदिन इथे. झेलकरी म्हणजे कुणाची तरी री ओढणारे, कुणाची तरी झील ओढणारे, आणि ट्रोलकरी कुणाला तरी जाणीवपूर्वक भाड्यानं का होईना टार्गेट करणारी मंडळी म्हणून. झेलकरी आणि ट्रोलकरी, झेलकरी आणि ट्रोलकरी जरी राबतात रात्रंदिन इथे. झेलकरी आणि ट्रोलकरी जरी राबतात रात्रंदिन इथे, तरीही मोह छुपा के जिओ हाच अजेंडा कॉमन इथे, हाच अजेंडा कॉमन इथे. चेहरा दाखवित नाहीत, दुसराच कोणता तरी डीपी त्या ठिकाणी लावलेला असतो, अर्थात मुह छुपा के जिओ. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. झेलकरी आणि ट्रोलकरी जरी राबतात रात्रंदिन इथे. झेलकरी आणि ट्रोलकरी जरी राबतात रात्रंदिन इथे, तरी मुह छुपा के जिओ हाच अजेंडा कॉमन इथे. तरी मुह छुपा के जिओ हाच अजेंडा कॉमन इथे, हाच अजेंडा कॉमन इथे, हाच अजेंडा कॉमन इथे. कुठे? अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव मुक्काम पोस्ट सोशल मीडिया.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.